नमस्कार, मी सविता किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण खवा किंवा मावा न वापरता अगदी घरगुती साहित्यात गाजराचा हलवा कसा करायचा हे बघणार आहोत. आपण हलवा करताना ज्या छोट्या छोट्या चुका करतो त्या कशा टाळाव्यात हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप वितळलं की यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकून ते देखील तळून घ्यायचे आहेत. येथे मी काजू आणि बदामाचा वापर केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरू शकता. 1 ते 1.5 मिनिट झाल्यानंतर तळलेले ड्रायफ्रूट एका डिशमध्ये काढून शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला गाजराचा किस देखील परतून घ्यायचा आहे. गाजराचा किस परतून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला गाजराचा किस पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. गाजराचा किस शिजल्याशिवाय यामध्ये दूध टाकायचं नाही. हीच तर आपली पहिली चूक असते की आपण गाजर पूर्णपणे परतून घेतल्याशिवायच यामध्ये दुधाचा वापर करतो. मी येथे साईसकट दूध वापरलेलं आहे. साईचं दूध वापरल्याने हलव्याला खूप छान चव येते. यामुळे हलवा करताना कधीही साईच्या दुधाचाच वापर करा. यानंतर हे दूध देखील आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. दूध आटेपर्यंत मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये 6 ते 7 वेलच्या सोलून या देखील आपल्याला साखरेबरोबरच मिक्सरमधून काढून घ्यायच्या आहेत. इकडे आपलं दूध देखील आटलेलं आहे आणि आपण आता यामध्ये वाटून घेतलेली साखर आणि ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी सुटतं, त्यामुळे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. हलव्यामधील मॉइश्चर पूर्णपणे कमी झाल्यास हलव्याला चवही चांगली येते आणि आयुष्य देखील वाढतं. यामुळे हलवा करताना कधीही त्यातील मॉइश्चर पूर्णपणे कमी होईल याची काळजी घ्यावी. आणि तुपामध्ये गाजराचा किस जेवढा परतून घेता येईल तेवढा परतून घ्यावा. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर किचन शेतकरी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.